मित्र हो, 26 जुलै हा जो काही दिवस आहे हा आपल्या अनेकांना काहीसा अपशकुनी दिवस म्हणून माहिती आहे. याच दिवशी मुंबई मुसळधार पावसाच्या पाण्यात बुडाली, शेकडो लोकांना आपले प्राण गमवावे लागले, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि तेव्हापासून 26 जुलै हा दिवस अनेकांच्या छातीत धडकी भरणार आहे. अशीच धडकी आता ज्येष्ठ नेते असलेल्या एकनाथ खडसे यांच्या काळजात सुद्धा भरलेली आहे. आणि याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, याच दिवशी पुण्यातल्या खराडी इथल्या एका हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकली आणि तिथे मादक द्रव्य सापडलेली आहेत. आणि या मादक द्रव्यांबरोबर कोण पोलिसांच्या ताब्यात आलंय, तर चक्क एकनाथ खडसे यांचा जावई dr pranjal khewalkar याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर जे काय त्याच्यावर कारवाई व्हायची ती कारवाई सुरू झाली आहे. 29 जुलै पर्यंत या pranjal khewalkar सहित 7 लोक तुरुंगामध्ये असणार आहेत आणि त्यामध्ये 2 महिला आहेत. या महिला 25च्या आतल्या आहेत. आता हे सगळं सुरू असताना सगळ्या माध्यमांमध्ये या सगळ्या बाबतच्या बातम्या आलेल्या आहेत, अनेक वाहिन्यांनी हे सगळं कव्हर केलंय. पण माझं याच्या संदर्भातला एक वेगळाच मुद्दा माझ्या डोक्यात येतोय किंवा माझ्या समोर येतोय, तो म्हणजे एकनाथ खडसे या शापित नेत्याच्या समोरचे भोग संपणार कधी, हा माझा प्रश्न आहे. आणि एकनाथ खडसे का शापित आहेत, काय नेमकं त्यांच्याकडून चुकलंय, याच सगळ्या गोष्टी संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एकनाथ खडसे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आता सध्या ते राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये आहेत. राज्याचे विरोधी पक्ष नेते म्हणून, मंत्री म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. पण हेच एकनाथ खडसे आपल्याला लक्षात राहतात ते भाजपचे नेते म्हणून. आजही त्यांना कोणी राष्ट्रवादीचा नेता मानायला तयार नाहीये, कारण स्वतः त्यांचा जीव सुद्धा भाजपमध्ये अडकलेला आहे. त्यांना पुन्हा भाजपमध्ये जायचंय. आता त्यांनी भाजपमध्ये जाण्यासाठी जंग जंग पछाडलं, अगदी दिल्लीतून हिरवा कंदील मिळवला, पण राज्यातून मात्र काही त्यांना हिरवा कंदील मिळत नाहीये. अनेक अट्टल गुन्हेगारांचं किंवा अनेक बदमाशांचं भाजप प्रवेशाचं स्वप्न पूर्ण होतंय, पण एकनाथ खडसे यांचं हे स्वप्न काही पूर्ण होत नाहीये. अशा वेळेला जेव्हा आपण एकनाथ खडसे यांना बघतो त्यावेळेला आपल्या मनात एक प्रश्न निर्माण येतो, खडसेंचे भोग संपणार कधी? आता या विधानाला खरंच अर्थ आहे का? तर नक्की आहे. मला सांगा, एक नेता अगदी स्क्रॅच कार्ड पासून, म्हणजे अगदी काहीही पक्ष नसताना एक पक्ष उभा करतो, 40 वर्ष त्या पक्षासाठी खस्ता खातो, मेहनत घेतो, पण तोच नेता जेव्हा प्रचंड पैशासाठी हपापले पण करतो, आपल्या बरोबरच्या सहकाऱ्यांना अगदी नीचा दाखवण्याचं किंवा कसपट समान लेखण्याचं काम करतो आणि आपणच पक्षात, आपणच सरकारमध्ये, आपणच व्यवस्थेमध्ये कसे अनभिषिक्त आहोत हे सांगण्याचा प्रयत्न ज्या वेळेला एखादा नेता करतो, सत्ता, संपत्ती, वरिष्ठांचे आशीर्वाद याच्या जोरावर कुणालाही जुमानेसा होतो, त्यावेळेला त्याचा एकनाथ खडसे होतो. आणि मग नियती सुद्धा त्याच्यावर सूड उगवायचा अगदी आटोकाट प्रयत्न करते आणि त्यात नियती यशस्वी ठरताना आपल्याला दिसते. त्यामुळे नियती कुणालाच माफ करत नाही असं जर आपण म्हटलं तर ते एकनाथ खडसे यांना बरोबर लागू पडतं. आता खराडीमधल्या स्टेबर्ड अजुरे नावाच्या एका हॉटेलमध्ये पोलिसांनी 26 तारखेला धाड टाकली आणि या धाडीमध्ये 7 लोक ताब्यात सापडले. दोन महिला त्यातल्या पळून गेल्याचं सांगितलं जात आहे, पण त्याला काही पोलिसांनी अजून म्हणावा तितका दुजोरा दिलेला नाहीये. या 102 क्रमांकाच्या सूटमध्ये 7 लोक बसलेले होते. यापैकी एक जो गृहस्थ आहे, याच्यात खरं तर 2 लोक जे आहेत ते अट्टल गुन्हेगार असल्याचं सांगितलं जातं. एक आहे पोपटानी आणि दुसरा आहे सय्यद. या पोपटानीचा जर आपण विचार केला तर त्याची जी काही पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण करणं, त्यांना धमकावणं, त्याचप्रमाणे सायबरशी संबंधित गुन्हे करणं यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सट्टेबाजीसाठी सुद्धा तो ओळखला जातो. आता या dr pranjal khewalkar जो स्वतः 41 वर्षाचा आहे, तो रोहिणी खडसे यांचा नवरा आहे. चारित्र्याने जरी आता एखादा बाप आपल्या मुलीचं लग्न करून देतो, तो चांगला जावई म्हणून करून देतो किंवा आपला जावई भला असावा म्हणून करून देतो, पण pranjal khewalkar याचं चारित्र्य हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात व्यसनी आणि अय्याशी असल्याचं मुक्ताईनगरमधले अनेक लोक खाजगीमध्ये दबक्या आवाजात सांगत असतात. आता याची अगदी काल परवापर्यंत आपण म्हणजे टाईम महाराष्ट्र किंवा व्यक्तिगत मी याच्या संदर्भात काही भाष्य करत नव्हतो. अनेक तक्रारी येत होत्या, अनेक गोष्टी येत होत्या, पण आता निखिल पिंगळे यांच्याच पथकाने किंवा यांच्याच नेतृत्वाखालील पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचने या सगळ्या लोकांना अटक केलेली आहे आणि त्यामुळे जवळपास लाखो रुपयांचा माल या सगळ्यामध्ये हस्तगत करण्यात आला. त्यानंतर या प्रांजल खेवलकरवर त्याच्या बंगल्यावर धाड टाकण्यात आली, तिथेही काही आक्षेपार्ह गोष्टी मिळाल्या आहेत. बघा, तिथे कोकेन मिळालंय, गांजा मिळालेला आहे, त्याचप्रमाणे लॅपटॉप मिळालेले आहेत, विदेशी जे मद्य आहे ते मिळालेलं आहे. आणि हा ज्या पोपटाणीचा जो व्यवसाय आहे तो त्याचा खरा व्यवसाय आहे, सिगारेटचा तो सप्लायर आहे, मोठ्या प्रमाणात सप्लाय करतो तो आणि त्यामुळे त्याचे या सगळ्याशी संबंध असल्याचं सांगितलं जातं. आता याच्यावरती खडसे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आता या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मात्र अगदी सावध पवित्रा घेत वर्तमानपत्रातून आपल्याला कळलंय, प्रत्यक्षात काय घडलंय हे माहिती नाही, अशी एक सावध प्रतिक्रिया दिलेली आहे. कारण या देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर पंगा घेण्याचं काम केल्यामुळेच खडसेंची आज ही अवस्था झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे वयाने खूपच लहान असल्यामुळे खडसे अगदी शासकीय अधिकाऱ्यांसमोर, सनदी अधिकाऱ्यांसमोर किंवा पक्षातल्या काही कार्यकर्त्यांसमोर आणि जवळच्या नेते मंडळींसमोर सुद्धा खडसे हे देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्री झाल्यावर एकेरी उल्लेख करायचा. याचं कारण काय, तर एकनाथ खडसे यांना असं वाटत होतं की सत्ता आल्यानंतर आपणच मुख्यमंत्री होऊ, पण मोदी आणि शहा यांचा भाजप जो आहे तो धक्कातंत्रासाठी ओळखला जातो आणि त्यामुळे भाजपच्या सगळ्यात तरुण, सुशिक्षित, कर्तृत्ववान अशा नेत्याला मुख्यमंत्री केलं गेलं. ही गोष्ट खडसेंना आवडली नाही आणि त्यामुळे खडसेंनी या सगळ्या गोष्टींमध्ये बोलायला सुरुवात केली आणि जाहीरपणे बोलायला सुरुवात केली. आपणच पक्षात कसे श्रेष्ठ आहोत हे सांगायला सुरुवात केली आणि तिथून खडसेंची उलटी गिनती सुरू झाली. आता खडसेंचा एक मुलगा होता जोही तरुण होता, त्याने आत्महत्या केली. त्याने आपल्या स्वतःच्या पिस्तोलने स्वतःच्या डोक्यावर गोळी झाडून घेतली आणि त्याच्यामुळे सुद्धा खडसेंवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप काही त्यांच्या जवळची मंडळी करतात, मुक्ताई नगरमध्ये केला जातो. पण या संपूर्ण सगळ्या विषयांचा जर आपण विचार केला तर खडसे हे स्वतः एक लढवय्ये नेते आहेत. ते विरोधी पक्ष नेते असताना शरद पवारांनी त्यांच्याबद्दलचं केलेलं एक विधान हे काहीसं आपल्याला चिंतित करून जाणार आहे. त्यावेळेला शरद पवार असं म्हणाले होते की खडसें इतका भ्रष्ट विरोधी पक्ष नेता मी पाहिलेला नाही. यावरून आपण काय समजायचं ते समजू शकतो, पण त्या शरद पवारांच्या पक्षात जाणं हे क्रमप्राप्त ठरलं खडसेंना, तो त्यांचा नाईलाज ठरलं. आता ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. खडसे शारीरिकदृष्ट्या प्रचंड आजारी आहेत, त्यांच्यावर किडनीच्या आजारानंतरचे उपचार सुरू आहेत आणि त्यामुळे त्यांची शारीरिक मानसिक अशी खूपच घालमेल झालेली आहे. गेल्या काही काळामध्ये त्यांना राजकीय जर आपण क्षितिजावर फार मोठा ठसा उमटवता न येण्याचं कारण काय, तर त्यांची प्रकृती. पण त्याच वेळेला कौटुंबिक लढाईमध्ये मुक्ताईनगरमधल्या काही जवळच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्यामध्ये खडसेंनी आपला बराच वेळ वाया घालवला. आता याच भागामधले उत्तर महाराष्ट्रातले जे नेते आहेत girish mahajan यांच्याबरोबर खडसे यांचं विळ्या भोपळ्याचं वैर आहे. एका मोठ्या मराठी वाहिनीवर मुलाखत देताना खडसे असं म्हणाले होते की यांचे काही आक्षेपार्ह व्हिडिओ माझ्या फोनमध्ये होते, पण ते एका दिवशी गायब झाले, गॅलरीमधून ते कोणीतरी लंपास केले. आता मला सांगा की खडसेंचा फोन, त्यांच्या फोनमधल्या फोटो गॅलरीतून जर समजा काही व्हिडिओ किंवा फोटो जर लंपास होत असतील तर खडसेंचं नेमकं कशा कशावर प्रभुत्व नाहीये, कशा कशावर नियंत्रण नाहीये हे आपल्या लक्षात येऊ शकेल. पण त्याच वेळेला खडसेंचा वापर पक्षाने करून घेतला, खडसेंनी तो करू दिला. आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जेव्हा 3 दशकांची किंवा साधारण 2.5 दशकांची जी युती होती शिवसेना भाजपची, ही युती ज्या वेळेला तोडण्यात आली त्यावेळेला त्या युतीच्या तोडल्याची घोषणा सुद्धा भाजपने याच खडसेंकडून करून घेतली. आता खडसे असं सगळं करतायत, पण आज त्यांना शारीरिकदृष्ट्या काही गोष्टी करता येत नाहीयेत किंवा त्या होत नाहीयेत, पण तरीही खडसे काही शांत बसत नाहीयेत. खडसे सातत्यानं girish mahajan यांच्याबद्दल बोलतायत. आता बघा, त्यांची जी सून आहे रक्षा खडसे या स्वतः खासदार आहेत, त्याचप्रमाणे त्यांना मंत्रिपदी राहता आलेलं आहे. पण हे सगळं रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे यांना करणं जमलेलं नाहीये. आता या ज्या रोहिणी खडसे आहेत या राष्ट्रवादीमध्ये महिला विभागाच्या प्रमुख आहेत. जयंत पाटील यांच्या बरोबरच त्यांचं जे सामंजस्य आहे किंवा त्यांनी दिलेला जो काम करण्याची संधी आहे, आता जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष पदावरून उतरल्यानंतर शशिकांत शिंदे यांच्या बरोबर त्यांचं नीट जुळणार की नाही हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. आता हे सगळं होत असताना खडसे अजूनही शांत व्हायला तयार नाहीयेत. आज 70 पार केलेले खडसे ज्या वेळेला अशा पद्धतीचा आक्रमकपणा जो कधी एकेकाळी त्यांच्याकडे होता तो सोडायला तयार नाहीयेत आणि त्यामुळे विरोधक त्यांच्यावर तुटून पडण्याची कोणतीही संधी सोडत नाहीयेत. खडसे ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला त्यांची असलेली कार्यशैली किंवा ज्यावेळेला ते सत्तेत होते त्यावेळेला रामटेक या बंगल्यावर त्यांनी केलेल्या अनेक बैठका आणि त्या बैठकांमध्ये सहभागी झालेले लोक, त्याचप्रमाणे खडसेंकडून वेळोवेळी केला जाणारा तगादा, वेळोवेळी केली जाणारी पैशांची मागणी आणि पैशांचा प्रचंड हव्यास याच्यामुळे खडसे इतके अडचणीत आले की त्यांच्या सौभाग्यवती ज्या मंदाकिनी खडसे आहेत यांच्यावर सुद्धा अशा काही दोषारोपांचा ठपका येण्याची वेळ आली. एखादा नेता ज्या वेळेला काम करत असतो त्यावेळेला त्याचं घर शांत असावं, त्याला शांतपणे राजकारण करता यावं असा त्याचा आणि त्याच्या कुटुंबियांचा प्रयत्न असतो. पण खडसेंची मुलगी, त्यांची सून, त्यांचा स्वर्गीय मुलगा, त्यांची पत्नी, त्यांचा जावई या सगळ्यांना वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागतोय आणि त्याला कारण जर काय असेल तर खडसेंचा स्वभाव, त्यांचं राजकारण, त्यांची कार्यशैली आणि आपली शारीरिक क्षमता नसताना किंवा आता पक्षीय पातळीवर आपल्याकडून चांगली कामगिरी होत नसताना त्यांनी केलेली जी काही आव्हानं किंवा त्यांनी केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांच्यासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत. आता खडसेंना भाजपमध्ये जायचं होतं आणि खडसेंना भाजपमध्ये जायचं होतं ही गोष्ट शरद पवारांना सुद्धा माहिती होती, त्यांनी ती पवारांना सांगितली होती. पण जेव्हा ते भाजपमध्ये जायचा प्रयत्न करतायत त्यावेळेला त्यांच्याकडे असलेली आमदारकी काढून घ्यावी किंवा त्यांच्याकडे असलेलं पद काढून घ्यावं यासाठी ज्या वेळेला शरद पवारांना काही मंडळींनी सुचवलं पक्षातल्या आणि पक्षाच्या शरद पवारांच्या जवळच्या, त्यावेळेला शरद पवारांचं खडसेंबद्दलचं विधान हे देखील तितकंच खडसेंच्या डोळ्यात अंजन घालणार होतं. ते असं म्हणाले की एकदा दिलेली गोष्ट आपण पुन्हा घ्यायची नसते किंवा त्याचा विचार करायचा नसतो. एका बाजूला जे शरद पवार त्यांच्यावर सर्वाधिक भ्रष्ट विरोधी पक्ष नेते पदाचा किंवा विरोधी पक्ष नेत्याचा आरोप करतात, तेच शरद पवार जेव्हा त्यांना दलबदलू परिस्थितीमध्ये जातानाही त्यांच्याकडे असलेली आमदारकी कायम ठेवावी अशा स्वरूपाच्या गोष्टी करतात, त्यावेळेला आपल्याला पवारांच्या राजकारणाची खोली कळते. पण मग अशाच खोलवर गेलेल्या पवारांबरोबर काम करणारे खडसे का सुधारत नाहीत असा प्रश्न उत्तर महाराष्ट्रातल्या आणि राज्यातल्या राजकीय समीक्षकांना पडतो. आता pranjal khewalkar याची असलेली कार्यशैली, त्याचा असलेला भ्रष्टाचारी वृत्ती, त्याची व्यसनी वृत्ती किंवा त्याचं अय्याशी करण्याचे जे काही त्याचे उद्योग आहेत, हे सगळे जर आपण पाहिले तर ते खडसेंना अडचणींमागून अडचणींसाठी कारणीभूत ठरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामुळे जेव्हा खडसेंना बघणारी जी काही मंडळी आहेत, राजकीय जाणकार असतील किंवा भाजपमधली मंडळी असतील, राष्ट्रवादीमधली मंडळी असतील, या सगळ्यांना प्रश्न पडतो, खडसेंचे भोग संपणार कधी, खडसेंच्या साडेसातीचं होणार काय? आणि ही जी साडेसाती आहे ती तुमच्या कुंडलीनुसार किंवा ग्रहानुसार असू शकते, पण खडसेंची जी साडेसाती आहे ती फक्त कुंडलीतली साडेसाती नाहीये, तर ती साडेसाती खडसेंनी आपल्या गुणांनी, आपल्या अवगुणांनी, आपल्या वाचाळपणाने आणि आपल्या सवयींनी लावून घेतलेली आहे. आणि त्यामुळे तरणा ताठा मुलगा आपल्यापासून दुरावल्यानंतर किंवा तो स्वर्गवासी झाल्यानंतर सुद्धा खडसे सुधारायचं नाव घेत नाहीयेत किंवा आत्मचिंतन करायला तयार नाहीयेत. आणि त्यामुळे आता 70च्या उंबरठ्यावर किंवा 70 पार केलेले खडसे हे कधी सुधारणार असा प्रश्न खडसेंना बघणाऱ्या भाजपच्या आणि राष्ट्रवादीच्या लोकांनाही पडायला लागलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये खडसेंच्या समोरच्या अडचणी आणखी वाढलेल्या असतील असं राजकीय समीक्षकांचा आणि जाणकारांचा होरा आहे. लवकरात लवकर खडसेंनी आत्मचिंतन करावं आणि स्वतःमध्ये काहीसं झाकून बघावं की आपलं नेमकं चुकतंय कुठे आणि आपल्याला नेमकं सुधारायचं काय आहे. आपल्या आयुष्यामध्ये कधीच आपण सुधारू शकत नाही, हा टप्पा केव्हाच येऊ शकत नाही. पण तुम्ही गैरसमजामध्ये राहणं, एका कैफामध्ये राहणं, एका मस्तीमध्ये राहणं हे एका हुशार आणि चाणाक्ष असूनही कर्तृत्ववान नेत्याची कशी दाही दिशा होरपळ होते आणि होलपट होते याचं उत्तर जर महाराष्ट्राच्या राजकारणात शोधायचं असेल तर तो शोध जाऊन संपतो एकनाथ खडसे या नेत्याच्या जवळ. मित्र हो, एकनाथ खडसे यांचं आजारपण, त्यांचं राजकीय जे काही घडलेलं आहे त्यांच्या बाबतीमध्ये आणि कौटुंबिक पातळीवर जे काही घडलेलं आहे याला नेमकं कोण जबाबदार, आपल्याला काय वाटतंय? हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये खडसेंच्या बाबतीत आपल्याला जे वाटतंय ते आपण आम्हाला लिहून कळवा. आणि जेव्हा एखाद्या माणसाला सगळ्या बाजूने घेरलं जातं त्यावेळेला त्या माणसाने नेमकं काय करावं असं आपल्याला वाटतं तेही आपण आम्हाला लिहून कळवा. आणि खडसे लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर पडतील, कारण ते एक झुंजार नेते म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणाला माहिती आहेत. पण तेच खडसे काहीच सुधारणा करायला तयार नाहीयेत, असं का होतंय हेही आपण आम्हाला लिहून कळवा. मित्रो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो आपल्याला जर आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे विषय आणि ज्या विषयांवर अनेक लोक भाष्य करणं टाळतात त्या विषयांवरचं भाष्य जाणून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.